गव्हाण आपण कुठे रे? धनेगावला. तिथं फाटा आणि आम्हाला सोडतो इथं या नळ्यापाशी, या घरापाशी. आता तिथून जायचं आम्हाला, तिथून तिकडं असं इकडं जायचं धनेगावला. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता आज मी बेस्ट वेगळी आंघोळ बिंघोळ करून रेडी झालो आहे. म्हणजे आज आपण आंघोळ बिंघोळ करून रेडी झालो, पण आज आपल्याला जायचं आहे दुसरीकडं, दुसऱ्या मिस्त्रीकडं कामाला. तर सगळं आता दहा पंधरा मिनटात त्याचा फोनच येईल मला माहिती आहे, कारण की आता नऊ साडेनऊ काहीतरी वाजायला ना. आणि आज सगळं आज अंधार अंधार अंधारच झाला आहे, दिवसा अंधार झाला आहे बघा सगळा. आज सगळीकडून आभाळच आहे, कसं काय झालं का नाही आज. हे बघा पुरं टाकी आमच्या गावची, हे बघा सगळं असं सगळं असं सीन झालं, असं काळा झरीत झालं सगळं. तर आज बघू हे कधी निघते सुरत दादा. तर आज कसं झालं काय नाही सगळं बघा. तिकडं बी धुपण निघाले ते, हे आता सगळं धुपन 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 झाले, काहीतरी पेटून द्यायचं तिथं. तर बरं ठीक आहे, तर एकदा नाश्ता पाणी करू आणि जाऊ आपण. मला वाटलं काहीतरी लागलंच हो. तर नाश्ता पाणी करू एकदा आणि जाऊ डायरेक्ट. आता आपल्याला जायचं आहे धनेगावला. तर बघू शकता. तर चला, आज दुसरे फर्स्ट टाइम दुसऱ्याच्या इथं दुसऱ्याच्या इथं कामाला चाललो बा का इतक्या दिवसांनी. तर कसं र आजचं काम राहतंय, काय राहतंय, कोण कसं बोलतंय, काय राहत क कसं करतात काय, तर बघू चला. कारण की ना आता लय दिवसानंतर मी दुसऱ्याच्या इथं कामाला चाललो. त्याच्यामुळं पसारा बिसारा घेतलाय, आपलं सामान आणि डबा घेतलाय. तर चला एकदा आपल्या फंटरकडे जाऊ आणि तर बघू काय करायचं. चला आता आम्ही चाललो गाडीवर लटकून पाठीमागं. ओय गचका आलाय, धर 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 धर. ते बघा बेस्ट पैकी आज चाललो लटकून. सूरज दादा बी उभं. डायरेक्ट आता भेटू गव्हाण आपण कुठे रे? धनेगावला. आता पोहोचलो फाट्या आणि बघा आम्हाला लई लांब सोडलं तिथं फाटा, तिथं फाटा आणि आम्हाला सोडलं इथं या नळ्यापाशी, या घरापाशी.
आपल्याला नेत होते ते.
आता तिथून जायचं आम्हाला, तिथून तिकडं असं इकडं जायचं धनेगावला. मिस्त्री पण आले तर आम्हाला न्यायला. चला आता बेस्ट आणि मागून ऑटो बी आलाय. तर चला डायरेक्ट भेटू आता तिकडं त्याच्या गावात.
आता आम्ही पोहोचलो साईटवर. ते बघा तुम्हाला दिसतच असेल पाठीमागे सगळं. आता हे शे रिंगा वगैरे सगळं खोलून घ्यायचे आणि नंतर पुन्हा असे गज कट करून त्यांनी टाकून घ्यायचे म्हणून. तर तुम्हाला आज बघा, कारण की ना बरं झालं ही साईट आहे ना गावाच्या बाहेर आहे. आणि जर गावात असले असे तर मग दिमागाचं पाणी झालं असं, कारण की ना भले भले लोक आहेत तिथं आणि विचारून जातात हे असं झालं ते तसं झालं, हे करायचं ते करायचे, ते लय अवघड आहे रे भाई. तर जाऊ द्या, एवढे एकदा रिंगा खोलून घेऊ. पुन्हा ते मिस्त्री काय म्हणते माहिती काय नुसतं व्हिडिओज काढायले, त्याच्यामुळे बड्या तर एकदा घे खोलून रिंगा खोल दे ना. ए माती हुक दे ना
मला ते नाही येत नाही खालता.
एकदा, एवढे रिंगा घेऊ खोलून. आणि तुम्हाला सांगतो दुसऱ्याच्या इथं कामाला जाणं म्हणजे ही एक लय मोठी जिम्मेदारी, हे लय मोठी लय खरंच नाही. ते बुवा नुसतं सांगून जाते ना एवढं करायचं बुवा तेवढं करायचं.
सगळ्यात खोलायचेच का वारी बने?
हो खोल सगळ्यात हिसी हिसी.
डायरेक्ट हिसी.
तर चला एकदा खोलून रिंगा वगैरे काढून टाकल्यात आम्ही एका साईडला, दिसत असेल तुम्हाला ते. हे बघा सगळे रिंगा. आणि हे सगळं आता काय करायचं माहिती आहे का, असे गड गजाचे माप माप कट करायचेत म्हणा. आणि नंतर पुन्हा सगळे हे बघा हे गज तिकडे, हे बघा इकडच्या साईडला असे गज नेलेत आणि हे याच्या तंड्या बांधायच्यात आता बरोबर. रिंगा वगैरे करून तंड्या गिंड्या बांधू आणि नंतर बघू पुन्हा करू कसं करायचं. आता आमची थंडी वगैरे सगळं बांधणं झालं आहे आणि आता एकदा पाणी प्यायलो आम्ही सगळेजण मिस्त्री आम्ही. हा बघा मिस्त्री असं दिसायला काळं,
असं घ्यावं लागत का?
हां उन्हात आहे बरोबर आहे.
हम्म.
तर बघा आता मिस्त्री संगत आम्ही थंडी गिंडी बांधली, आता माल गिल कालवायचा आहे आणि भरायचा आहे. तर चला एकदा पाणी गिनी पितो. मित्रांनो आता झाली दुपार, जेवण करायला अवघड आहे रे भाई. तर चला एकदा जेवण जेवण करू आणि नंतर बघू पुन्हा काय करायचे. जेवण वगैरे झाले आणि थोडंसं लागलं बा इथं, ते जसं दिसेल का तर तेवढं लागले. आणि आता एवढ्या तंड्या वगैरे बांधणं झाले आणि जेवण नेमकं झाले म्हणून आता तुम्हाला सांगतो मी की आम्हाला कसं कसं करायचं आणि काय काय करायचं. चला तर ह्या बघा सगळ्यात पहिले तंड्या बांधून घेतल्यात मग तीन झाल्यात आणि एका एक बांधायची बाकी आहे आणि तिला थोडीशी रिंगा कमी पडत ना. आता हे बघा ही मोठी एक अशी टाकायची डायरेक्ट स्पेशल, आणि पुन्हा ही अशी टाकायची आणि ती वाली तिथं आधी टाकायची मग डायरेक्ट जॉईन करून आणि लगेच ती टाकायची आणि लगेच भरून घ्यायची बरं काय काय. हा डिपो वगैरे सगळं सगळं टाकला आम्ही. तर चला आता काय करू माहिती आहे का, जरा बांधून घेऊ आणि सगळे एकदा टाकून घेऊ डिपो वगैरे, म्हणजे कसं आम्हाला जास्त टेन्शन राहणार नाही. सगळं आता एवढं झालं माल गेल टाकून बेस्ट, बेड वगैरे खालचं थंडी एकदा आथरली का नुसती भरायला चालू करायची. आणि याच्यात काय प्लाउड वगैरे काय संबंध नाही टाकायचा, डायरेक्ट याच्यात आता असंच टाकायचा माल वरूनच, किती बसेल काय बसेल काय त्याच्यात काय अंदाज नाही असा.
ते एकदा घेऊ, एवढं टाकून घेऊ आणि नंतर बघू काय करायचं. सध्या जेवण वगैरे झाले, साईडला टाकू आणि माल एकदा साईडला ओढू. बघा एवढा माल बाकी, एवढा माल एकदा साईडला ओढू आणि इथं इथं डिपू टाकू. मग तेवढंच कसं तरी जुगाड फास्ट फास्ट होईल काय म्हणे. चल मित्रांनो, थोडीशी राहिली जर्सिक राहिली, जर्सिक बाकी म्हणजे जर्सिक भरली, जर्सिक बाकी असं मला दाखवायचं. तर बघा इथून भरली अशी अशी भरली एल टाईप आणि पुन्हा सेम तसंच प्रोसेस राहिली एल टाईप अशी अशी राहिली म्हणा एल टाईप. आता एवढी भरायची झाला, आता सगळेजण डिपू टाकायचे. आणि मोहनराव बी आलेत. काय मोहनराव मोठ्याने बोल जरा, ऐकू येत नाही मला.
चांगले.
<laughs> बरं ठीक आहे, चला हे सगळेजण डिपू टाकायचे. मग तोपर्यंत पाणी गिनी पिऊन येतो एकदा. चल मोहन पाणी पिऊन चल ना.
चल चल चल.
बघा मित्रांनो, आता झाली आमची थंडी भरणं आणि आता आम्ही चाललो घरी. आताचे वाजलेत किती वाजलेत मला माहीत, मी बघितले सुद्धा नाही. या बघा माग गाडी फिडी सगळे माणसं आणि आता डायरेक्ट डबा घेऊन. तर बघा मित्रांनो, आता मी पोहोचलोय घरी. तर तुम्हाला दाखवू का हातपाय कसे झाले. हे बघा पांढरे शिपीत झाले सगळे, हे हात बी सगळे असे खराब खराब झाले सिमेंटानं, लय अवघड आहे. तर आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.